yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या श्रीराम नगरातील रहिवासी एका अडोतीस वर्षीय तरुणाची सायकल yawal बसस्थानकातून चोरीला गेली आहे. सदर सायकल ही त्यांनी बसस्थानकावर लावली होती. दरम्यान तेथून ती कोणीतरी चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात दिनांक एकोणावीस november बुधवार रोजी सायंकाळी चार वाजून तेरा मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरात सातोद रोडावर श्रीराम नगर आहे. या श्रीराम नगरातील रहिवासी उमेश त्र्यंबक डांबरे वय अडतीस वर्ष या तरुणाने त्याची सायकल घेऊन तो बसस्थानकावर गेला होता आणि बसस्थानकाच्या परिसरात त्याने त्याची सायकल लावली होती. तेव्हा तेथून त्याची ही सायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी त्याने सायकलचा सर्वत्र शोध घेतला, मात्र सायकल कुठेच मिळून आली नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे.